चोवीस तास सुरू राहणार आहे. आषाढी यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना पर्वणी. विधिवत पूजेनंतर सुरू होणार दर्शन. प्रक्षाळ पूजेपर्यंत फक्त नित्यपूजा. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठ्ठलाचं आजपासून चोवीस तास दर्शन सुरू होणार आहे. विठ्ठलाचा शेज घरातील पलंग काढून विठ्ठलाच्या पाठीमागे मऊ मुलायम लोड देण्यात आलेला आहे. यानंतर विठ्ठलाचे सर्व राजोपचार बंद करून प्रक्षाळ पूजेपर्यंत केवळ नित्यपूजा करण्यात येणार आहे. आज दुपारी मंदिर समितीच्या माध्यमातून विधिवत पूजा झाल्यानंतरच पलंग काढण्यात येईल आणि मगच चोवीस तास दर्शनाला सुरुवात होईल. तर आजपासून विठ्ठलाचं दर्शन भाविकांसाठी चोवीस तास खुलं राहणार आहे. आषाढी यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना पर्वणी. विधिवत पूजेनंतर हे दर्शन सुरू होणार आहे. प्रक्षाळ पूजेपर्यंत फक्त नित्यपूजा पांडुरंगाची केली जाणार आहे. आणि.